नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण तुकाराम बीज विशेष श्री संत तुकाराम महाराजांची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. संत तुकाराम हे इसवी सन 17व्या शतकातील एक महान वारकरी संत आणि कवी होते. यांचा जन्म देहू गावात वसंत पंचमीला माघ शुद्ध पंचमीला झाला होता. पंढरपूरचे विठोबा हे तुकाराम महाराजांचे आराध्य दैवत होते. तुकारामांना वारकरी जगद्गुरु म्हणून ओळखायचे. वारकरी संप्रदायातल्या प्रवचन व कीर्तनाच्या शेवटी जी पंक्ती बोलली जाते ती पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय असा नामघोष प्रत्येक कीर्तनामध्ये प्रत्येक वारकरी करतो. जगद्गुरु तुकाराम हे लोककवी होते. जे का रंजले गांजले त्यासी मने जो आपुले तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा अशा प्रकारचे अभंग संत तुकाराम महाराजांनी जनसामान्यपर्यंत पोहोचवले आणि अगदी ईश्वर भक्तीचा सुगम मार्ग दाखवला. वारकरी संप्रदायाची अखंड परंपरा त्यांनी निर्माण केली. 17व्या शतकामध्ये सामाजिक प्रबोधनाची मुहूर्तमेढ रोवणारे सुधारक संत म्हणून महाराजांचा उल्लेख होतो. तुकाराम महाराज वास्तववादी, निर्भीड आणि वेळप्रसंगी समाजातील दांभिकतेवर रोखठोक शब्दांमध्ये प्रहार करणारे कवी होते. महाराष्ट्राच्या भूमीमध्ये या काळात अनगोंदी निर्माण झालेली होती. अशा काळात संत तुकारामांनी आपल्या साहित्यातून, कीर्तनातून, अभंगातून अचूक असं मार्गदर्शन केलं. तुकाराम महाराज हे साक्षात्कारी निर्भीड कवी होते. वेदांत तुकोबाच्या अभंगवाणीतून सामान्य जनप्रवाह प्रवाहित झाला. अभंग म्हटला की तो फक्त तुकारामाचाच, एवढी लोकप्रियता त्यांच्या अभंगांना मिळाली. संत तुकारामाची भाविकता म्हणजे अभंग. ते अभंग महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरेचे महान द्योतक आहे. वारकरी, ईश्वर भक्त, साहित्यिक, अभ्यासक, अनेक रसिक आजही अभंगाचा अभ्यास करतात. त्यांचे अभंग अगदी खेड्यापाड्यातील अगदी अशिक्षित लोकांपर्यंत नित्यपाठ आहेत. भागवत धर्माचा कळस होण्याचे महत्भाग्य त्यांना लाभले होते. महाराष्ट्राच्या हृदयात अभंग रूपाने ते आजपर्यंत स्थिरावलेले आहेत. त्यांच्या अभंगात परतत्वाचा स्पर्श आहे. मंत्राचे पावित्र्य शब्द कळत आहे. प्रत्यक्ष अनुभूती त्यांच्या भावकाव्यात गोडवा, भाषेची रसाळता ही अतुलनीय आहे. अभंग लेखनाबरोबरच त्यांनी अनेक गवळणी सुद्धा रचले आहेत. संत तुकारामाच्या अभंगाचा अनेकांनी अनेक अंगांनी अभ्यास करून त्याचे सौंदर्य उलगडण्याचा प्रयत्न केला. महाराजांची गाथा ही अखंड ज्ञानाचा स्रोत म्हणून जनसामान्याच्या मुखामध्ये कायम आहे.
गाथा बुडवली म्हणणाऱ्यांना जनसामान्याच्या तोंडून मुखोद्गत अभंग ऐकून गाथा आजपर्यंत जिवंत असल्याचा प्रत्यक्ष अनुभव आहे. इंद्रायणी नदीच्या काठावर लाखोचा जनसमुदाय गाथेतील अभंग म्हणून यावेळी तुकाराम महाराजांना जाणीव झाली की आपले अभंग, आपली गाथा कधीच बुडालेली नाही, तर ती अगदी जनसामान्याच्या मुखामध्ये, हृदयामध्ये अखंड जिवंत आहे. आपल्या कार्याची खरी पोचपावती ही आहे. खऱ्या अर्थाने तुकाराम हे या काळातील लोकसंत होते. बहुजन समाजाला जागृत करून देव, धर्म, देश यासंबंधी अनेक लोकांना त्यांनी आपली मते पटवून दिली. देवधर्मातील अनागोंदी, भोळ्या समजुती प्रयत्नपूर्वक नष्ट करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. समाजावरील अंधश्रद्धेचा पगडा दूर करून लोकांना नवा धर्म, नवी भाषा देण्याचं काम त्यांनी केलं. तुकारामाचे धर्मक्रांतीचे समाज प्रबोधन समाजाला मार्गदर्शक ठरलेलं आहे. त्यांचे अभंग मानवी जीवनाला उपकारक ठरले आहेत. लौकिक अर्थाने हे 8व्या पिढीतील नायकच होते. त्यांनी अनेक चळवळी केल्या, त्या प्रमाणात टीका केली. संत चळवळीच्या संदर्भात ते लिहितात की संतांच्या संत चळवळीने महाराष्ट्र 3 शतके अपंग होऊन राहिला, मात्र याला अपवाद म्हणजे संत रामदास होय. ज्ञानेश्वरांनी रचलेला भक्ती चळवळीचा खऱ्या अर्थाने कळसास नेण्याचे काम हे संत तुकारामांनी केले होते. संत तुकारामाचे पूर्ण नाव तुकाराम बोलोबा आंबिले किंवा मग मोरे हे होते. त्यांचा जन्मवार सोमवार 21 जानेवारी 1608, माघ शुद्ध पंचमी, शके 1530, युगाब्द 4709, गाव देहू, महाराष्ट्र. निर्वाण दिवस हा त्यांचा शनिवार 19 मार्च 1650, फाल्गुन वद्य द्वितीया, शके 1572, युगाब्द 4751, देहू, महाराष्ट्र येथे झाला होता. म्हणूनच आपण तुकाराम बीज ही फाल्गुन वद्य द्वितीयेला करतो. संप्रदाय वारकरी संप्रदाय हा त्यांचा जन्मसिद्धच हक्क होता. त्यांचे गुरु केशव चैतन्य किंवा बाबाजी चैतन्य. त्यांचे संत संत निळोबा, संत बहिणाबाई आणि भगवान बाबा. भाषा मराठी भाषेतूनच त्यांनी संपूर्ण ग्रंथांची साहित्य रचना केलेली होती. त्यांची रचना म्हणजे तुकारामाची गाथा आणि अभंग. कार्य समाजसुधारक, कवी, विचारवंत, लोकशिक्षक. संबंधित तीर्थक्षेत्र देहू. व्यवसाय ते व्यवसायानी वाणी व शेती दुकानदार किंवा मग सावकारी करत असत. त्यांचे वडील बोलोबा आंबिले, आई कनकाई बोलोबा आंबिले, पत्नी आवली. अपत्य महादेव, विठोबा, नारायण आणि भागुबाई.
त्यांचा जीवन प्रवास. तुकारामाच्या जन्मवर्षाबद्दल इतिहासामध्ये मतभेद आहेत. त्यातील 4 संभाव्य वर्ष इसवी सन 1568 किंवा मग इसवी सन 1577 किंवा इसवी सन 1608 किंवा 1598 ही आहेत. इसवी सन 1650 मध्ये हजर असलेल्या तमाम जनतेच्या समक्ष त्यांचा देव विठ्ठल त्यांना सदेह वैकुंठी घेऊन घेण्यास आलेला होता असे मानले जाते. मंबा भटने त्यांचा खून केल्याचे आरोप सुद्धा अगदी त्यांच्या देहांतापासूनच आहेत. त्यांचे घराणे मोरे आणि आडनाव आंबिले होते. त्यांच्या घरातील विश्वंभर बुवा हे महान मूळ पुरुष महान विठ्ठल भक्त होते. त्यांच्या घरात पंढरीची वारी करण्याची परंपरा अगदी पूर्वीपासून होती. तुकारामाचे वडील बोलोबा व आई कणकाई. त्यांना सावजी हा मोठा भाऊ व कान्होबा हा धाकटा भाऊ होता. मोठा भाऊ सावजी विरक्त वृत्तीचा होता. घराची संपूर्ण जबाबदारी तुकोबावरती होती. पुण्याचे आप्पाजी गुळवे ही यांची कन्या जिजाई म्हणजेच आवली हिच्याशी त्यांचा प्रथम विवाह झाला होता. तुकोबा यांच्या प्रापंचिक जीवनात विपत्तीचे तडाखे सहन करावे लागले. अनेक दुःख भोगावी लागली. ते 17 ते 18 वर्षाचे असताना त्यांचे आई वडील मरण पावले. मोठा भाऊ विरक्तीमुळे तीर्थाटनाला निघून गेला. भयंकर दुष्काळाचा सामना त्यांनी केलेला होता. संतू नावाचा त्यांचा मोठा मुलगा दुष्काळातच गेला. गुरे ढोरेही गेली. महाजनकी बुडाली. मन उदास झाले. संसारात विरक्ती आली आणि अशा परिस्थितीत त्यांनी श्री विठ्ठलावरती आपली परमभक्ती कायम ठेवली. देहू गावाजवळील भंडारा डोंगरावर उपासना चालू केली. चिंतनाचा शाश्वताचा शोध घेत त्यांना साक्षात्कार झाला. तेथेच परब्रह्मस्वरूप श्री विठ्ठल त्यांना भेटले असं मानले जाते. तुकारामाच्या सावकारकीचा परंपरागत व्यवसाय होता, परंतु एकदा दुष्काळ पडला असता त्यांनी सर्व कुळांना त्यांच्या सावकारीच्या पाशातून मुक्त केले. जमिनीची घाणवटीची कागदपत्रे इंद्रायणीत टाकून दिली. पुढे ते प्रवचन कीर्तन करताना तुकारामांना अभंगाची रचना स्फुरू लागली, म्हणजे त्यांनी अभंगाची रचना केली. संदुबरे गावातील त्यांचा बालपणीचा मित्र संताजी जनगाडे यांनी तुकारामाचे अभंग कागदावर उतरवून घेण्याचे काम केले. देहू गावातील मंबाजी नामक बुवाने तुकारामांना खूप त्रास दिला, परंतु तुकारामाच्या पत्नी आवलीने मंबाजींना बदडण्याचा प्रयत्न केल्यावर मंबाजी पळून गेला. नंतर त्यांचे अनेक शिष्य झाले. पुण्याजवळील वाघोली गावातील रामेश्वर भट यांनी तुकारामांना संस्कृत भाषेतील वेदांचा अर्थ प्राकृतिक भाषेत सांगितल्यावर त्यांना त्यांच्या अभंगाच्या गाथा इंद्रायणी नदीत बुडवून टाकण्याची शिक्षा दिली.
फाल्गुन वद्य द्वितीयेला तुकारामाचे सदेह वैकुंठ गमन झाले असे मानले जाते. हा दिवस आपण तुकाराम बीज म्हणून ओळखला जातो किंवा मग साजरा करतो. तर तुकाराम महाराज हे संसारी असून सुद्धा त्यांनी आयुष्य परमार्थाकडे वळवले. सर्व समाज श्रीमंत असावा अशी त्यांची धारणा होती. गरिबाविषयी त्यांना कळवळा होता. त्यांचे अंतःकरण महासागरासारखे होते. माणुसकीची त्यांना जाणीव होती. ते व्यापारी होते. त्यांनी स्वतःच्या वाट्याला जे आलं ते त्यांनी लोकांना वाटून टाकलं. कर्जदारांची कर्ज माफ करणारा हा जगातील पहिला संत आणि सावकार होता. जगामध्ये समता नांदावी अशी त्यांची मनोभूमिका होती. संसारातील विरक्तीचा ते महामेरू होते. महात्मा गौतम बुद्धाने जसे राज ऐश्वर्याचा त्याग केला तसा संत तुकारामांनी संसारातील सुखदुःखांचा त्याग केला. जगाचा संसार सुरळीत चालवण्यासाठी त्यांनी अनेक अभंगाद्वारे मानवाला एकूणच तत्कालीन समाजाला मार्गदर्शन केलं आणि ते समाजाच्या दृष्टीने मौलिक सुद्धा ठरलं. समाजातील काही विकृत विचाराच्या लोकांनी संत तुकारामांना वेडा ठरवण्याचा सुद्धा प्रयत्न केला. अनेक कटकारस्थाने रचली, त्यातून ते अगदी सहज सुटले. संत तुकारामांना 4 मुले होती. कन्या भागीरथी व काशी, तर मुले नारायण आणि महादेव. यापैकी 2 आजाराने मरण पावले. पहिली बायको गेल्यावर त्यांनी पुण्यातील आप्पाजी गुळव यांची कन्या नवलाई उर्फ जिजाऊ हिच्यासोबत दुसरा विवाह केला. ती स्वभावाने खाष्ट होती, परंतु सती सावित्रीसारखी पतिव्रता सुद्धा होती. संत तुकारामाचा संसार तिने नीट सांभाळला, त्यांची विरक्ती सांभाळली. संत तुकाराम महाराज भंडारा डोंगरावर आत्मचिंतनासाठी 13 दिवस बसले होते. ईश्वराची करुणा भाकत चिंतन केले. त्यावेळी त्यांची सर्व देखभाल जिजाऊने म्हणजेच आवलीने केली. संत तुकारामांनी स्वतःचा संसार सुखाचा करण्यापेक्षा जगाच्या कल्याणासाठी कीर्तनातून अभंगवाणी रचली. म्हणून आजपर्यंत प्रत्येक कीर्तनकार त्यांचा अभंग कीर्तनामध्ये जरूर घेतो. लौकिक अर्थाने मायाजाळात गुंतले नाहीत. देहूला संत तुकाराम महाराज जेथून वैकुंठाला गेले त्या स्थानावर एक नांदुरकीचं झाड आहे. तुकाराम बीजेला बरोबर दुपारी 12 वाजून 2 मिनिटांनी तुकाराम महाराज वैकुंठाला गेले होते. त्यावेळी हा नांदुरकीचा वृक्ष अगदी प्रत्यक्षात लखलखीत हलतो असे सांगितले जाते. संत तुकाराम महाराज हे देहू गावी जन्मले आणि संत तुकाराम महाराजांना जगद्गुरु हे सुद्धा पदवी मिळालेली होती.
संत तुकाराम महाराज हे सदैव हरिनामात गढलेले असायचे. होळीनंतर लगेच दुसऱ्या दिवशी तुकाराम बीज हा उत्सव येतो. याच दिवशी सद्गुरू तुकाराम महाराज हे नांदुरकी वृक्षाच्या छायेखाली बसून ध्यानस्थ होते आणि तेव्हाच भगवान विष्णूचं म्हणजे विठोबारायांचं जे विमान आहे ते तेथे नांदुरकीच्या वृक्षाखाली त्यांना वैकुंठाला नेण्यासाठी आलेलं होतं. वैकुंठ धाम म्हणजे साक्षात श्रीहरी भगवान विष्णू यांचं धाम. जगद्गुरु तुकाराम महाराज यांच्या नावातच राम आहे, कारण हे एकमेव असे संत आणि मनुष्य योनीमधील एकमेव मनुष्य होता जो या पृथ्वी तलावर आल्यानंतर सदेह वैकुंठाला जाण्याचं महत् भाग्य फक्त एका वारकऱ्याला आणि संताला लाभलं, ते म्हणजे जगद्गुरु तुकोबाराय. आणि तेव्हाच आपण ही बीज साजरी करतो. दुपारी 12 वाजून 2 मिनिटांनी हा वृक्ष लखलखून हालतो आणि तेव्हाच तुकाराम महाराजांचा नावाचा जयघोष आसमंतामध्ये अगदी विरून जातो. तेव्हाच गुलाल उधळण्याचा कार्यक्रम केला जातो. भजन कीर्तन आणि अगदी भक्तिमय वातावरणामध्ये हा उत्सव साजरा केला जातो. वैकुंठाला जातेवेळी त्यांनी एक अतिशय रसाळ असा अभंग रचलेला होता. आम्ही जातो आपल्या गावा, आमचा राम राम घ्यावा, तुमची आमची हेची भेटी, येथून या जन्म तुटी, आता असो द्यावी दया, तुमच्या लागत असे पाया, येता निज धामी कोणी, विठ्ठल विठ्ठल बोलावानी, रामकृष्ण मुखी बोला, तुका जातो वैकुंठाला, तुका जातो वैकुंठाला. असे महान अभंग तुकोबाच्या वाणीतून आजपर्यंत पृथ्वीवरती जिवंत आहेत. अशा या महान भक्ताची आपण तुकाराम बीज साजरी करतो. तर ही संपूर्ण तुकाराम महाराजांची माहिती जर आवडली असेल तर या व्हिडिओला किंवा अशाच नवीन नवीन पौराणिक माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.